सोमवार हा भगवान शंकराचा अतिशय प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी केलेली भक्ती, उपासना आणि खास उपाय लवकर फळ देतात असे शास्त्रात सांगितले आहे. महादेव अत्यंत भोळे असल्यामुळे मनापासून केलेली प्रार्थना, थोडेसे अर्पण आणि श्रद्धा यावर ते लवकर प्रसन्न होतात. विशेष धोत्रा हे शिवाला अतिशय प्रिय फूल असून त्याचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास मनोकामनापूर्ती, संकट निवारण, विवाह अडचणी, आरोग्य व आर्थिक अडथळे दूर होतात. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सोमवारी महादेवाचे 50 महत्त्वाचे उपाय, ज्यात धोत्र्याचे खास उपाय समाविष्ट आहे. जाणून घेऊया सोमवारी महादेवांचे करायचे 50 उपाय. पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शिवलिंगावर शुद्ध पाणी किंवा गंगाजल अर्पण करावे. दुधाने अभिषेक करावा. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय जप करावा. पांढरा धोत्रा महादेवाला अर्पण करावा. धोत्रा अर्पण करताना मनोकामना मनात धरावी. धोत्र्याचे फूल उलटे न ठेवता देठासह अर्पण करावे. 11 किंवा 21 धोत्र्याची फुले अर्पण करावीत. विवाह अडचणीसाठी धोत्रा, पांढरे फूल अर्पण करावे. आर्थिक अडचणीसाठी धोत्रा व कच्चे दूध अर्पण करावे. मानसिक ताणासाठी धोत्रा अर्पण करून ध्यान करावे. शिवलिंगावर भस्म म्हणजे विभूती लावावी. धूप दीप लावून आरती करावी. सोमवारी खोटे बोलणे टाळावे. उपवास किंवा फलाहार करावा. शक्य असल्यास सोमवार व्रत पाळावे. शिवपुराणातील एक अध्याय वाचावा. गरिबांना पांढऱ्या वस्तूचे दान करावे. शिवमंदिरात शांत बसून ध्यान करावे. राग, अहंकार आणि द्वेष मनातून सोडून द्यावा. सोमवारी केस व नख कापणे टाळावे. जे महादेवांची भक्ती करतात अशा भक्ताने मांसाहार व मद्य पूर्णपणे टाळावे. घरात शिवनामाचा जप सुरू ठेवावा. पती पत्नींनी एकत्र शिवपूजा करावी. आजारी व्यक्तीसाठी धोत्रा अर्पण करून प्रार्थना करावी. नवीन कामाच्या यशासाठी धोत्रा आणि बेलपत्र अर्पण करावे. शिवलिंगाची प्रदक्षिणा 3 किंवा 5 वेळा घ्यावी. संध्याकाळी दीपदान करावे. दिवसाच्या शेवटी महादेवांचे आभार मानावे. शिवलिंगावर ऊसाचा रस अर्पण केल्यास आर्थिक अडथळे दूर होतात. पांढऱ्या फुलांचा हार अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते. धोत्र्याच्या फुलावर चंदन लावून अर्पण करावे. सोमवारी रुद्राक्ष धारण करणे शुभ मानले जाते. शिवलिंगावर मधाने अभिषेक केल्याने वाणी शुद्ध होते. तुपाचा दिवा शिवलिंगाजवळ लावावा. महामृत्युंजय मंत्र 11 किंवा 21 वेळा जप करावा. धोत्रा अर्पण करताना डोळे मिटून प्रार्थना करावी.
पांढरा धागा शिवलिंगावर 3 प्रदक्षिणा करून हातात बांधावा. सोमवारी मीठ दान करणे दोष निवारक मानले जाते. शिवमंदिरात शांत बसून श्वास प्रश्वास ध्यान करावे. बेलपत्रावर 3 पान अखंड असलेलेच अर्पण करावे. शिवलिंगावर दही अभिषेक केल्याने कुटुंबात सौख्य वाढते. सोमवारी पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. घरात शिव पंचाक्षरी मंत्र सतत ऐकू ठेवावा. धोत्र्याचे फूल अर्पण करून पाणी घरामध्ये शिंपडावे, फक्त पूजेतील पाणी. सोमवारी जुनी शिवप्रतिमा स्वच्छ करून पूजा करावी. रुद्राभिषेक होत असताना मन एकाग्र ठेवावे. आजारी व्यक्तीचे नाव घेऊन शिवलिंगावर जल अर्पण करावे. झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय 5 वेळा म्हणावे. महत्त्वाची सूचना: धोत्रा, बेलपत्र, भस्म हे फक्त पूजेसाठी वापरावेत, कोणत्याही प्रकारे सेवन करू नये. हे महादेवांचे उपाय तुम्हाला उपयुक्त वाटले असतील तर हा संदेश नक्की शेअर करा, लाईक करा आणि अशा शिवभक्तीसाठी खास उपाय, व्रत व आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.